काळभैरी यात्रेनिमित्त खासगी वाहनांची गर्दी कमी करण्याचा प्रयत्न. मनसेकडून 4 क्रुझर आणि एक टेम्पो ट्रॅव्हलरची मोफत व्यवस्था. बस स्थानकापासून डोंगरावरील मंदिरापर्यंत भाविकांसाठी मोफत प्रवास. गडहिंग्लजचे ग्रामदैवत श्री काळभैरी यात्रेनिमित्त रस्त्यावरील खासगी वाहनांची कोंडी होऊन भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला. यात्रेच्या काळात शहरातील वाहतूक सुरळीत राहावी आणि भाविकांना सुरक्षित सोयीस्कर प्रवास करता यावा या उद्देशानं पर्यायी वाहनांची मोफत व्यवस्था करण्यात आली. मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले आणि नगरसेविका स्वाती चौगुले यांच्या पुढाकारातून भाविकांच्या वाहतुकीसाठी 4 क्रुझर वाहनं उपलब्ध करून देण्यात आली. यासोबतच वीरेंद्र चौगुले यांनी एका टेम्पो ट्रॅव्हलरची सोय करून या उपक्रमाला हातभार लावला. शहरातील बस स्थानकापासून डोंगरावरील काळभैरी मंदिरापर्यंत सुमारे 5 किलोमीटरचा प्रवास भाविकांसाठी पूर्णतः मोफत ठेवण्यात आला. या वाहन व्यवस्थेमुळे यात्रेच्या मार्गावर खासगी वाहनांची संख्या कमी होऊन वाहतूक कोंडी टळण्यास मदत झाली. विशेषतः वृद्ध, महिला आणि लहान मुलांसह येणाऱ्या भाविकांना या सुविधेचा मोठा लाभ झाला. या उपक्रमावेळी विकास अण्णा पाटील, अण्णासाहेब देसाई, नगरसेवक उदय परीट, शरद येसरे, गजाभाऊ सासणे, संदीप चव्हाण, काशीनाथ हलसोडे, अशोक करडे, चंद्रकांत उदोशी, नागेश चौगुले, स्वाती चौगुले, शिवाजी कुराडे, आर्यन चौगुले आदी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं भाविकांकडून कौतुक होत असून काळभैरी यात्रेत वाहतूक व्यवस्थापनासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.